अथर्व, कसा आहेस? बरा आहेस ना? जेवलास का? काय पोळी खातोयस? तुमच्याकडे चपाती नाही बनवत का? काय चपातीलाच पोळी म्हणतात? वा वा वा. तुझ्या पोळीमध्ये पुरण घालू ते म्हणजे तुला गोड लागेल ना. आणि ऐक ना, आपण आहे ना उद्या चाललोय पानशेतला फिरायला, येतोयस का? काय मम्मी पाठवत नाहीये? अरे मम्मीला सांग ना डबा बनवून द्यायला, मी येतो तुला घ्यायला, आपण बसू प्यायला. काय मुली, साक्षी नाही, साक्षी पण येत नाहीये, पूजा पण येत नाहीये.
मी येऊ का?
आम्ही नाही चालणार का तुला? आपण मुलं मुलं जाऊ, नाही चालणार का? चालेल ना? हो हो हो, येतो हा तुला घ्यायला. आणि हा लक्षात ठेव, BYOB. अरे चा, मी तर विसरलोच, तू तर फ्रुटी पितोस ना. आणि हा TTMM करणार आहोत बरं का, येशील ना? हो हो, येतो मी तुला घ्यायला, स्कूल बस घेऊन येतो. अरे मज्जा नाही घेत रे, आपलीच पोर आहेत ना. अरे असं काय बोलतोय म्हणजे असंच बोलतो ना आपण. येतो येतो, येशील ना? बघा, नाही आलास तर मी रुसेल. हा, चल बाय, लव you पप्पी.